भाजपाची चाल आणि चरित्र फार वेगळं आहे, ते दाखवतात एक आणि करतात एक, अशी भाजपाची नीती असल्याची टीका राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी केली आहे. ठाण्यात पत्रकारांशी बोलताना त्यांनी ही टीका केली आहे. ठाणे आणि कल्याणच्या जागेवरून आव्हाड यांना छेडलं असता त्यांनी ही टीका केली आहे. विकासाच्या मुद्द्यावरून भाजपाला निवडणुका लढवायच्या नाहीत. 2 कोटी नोकऱ्या देणार होते, काय झालं? आज 83% युवक बेरोजगार आहेत, याला जबाबदार कोण, असा सवाल त्यांनी केला आहे. हिंदू मुस्लिम सोडून भाजपा कोणताच प्रचार करत नसल्याचं आमदार आव्हाड यांनी सांगितलं. विविध नोकऱ्यांसाठी परप्रांतीय राज्यात आलेत. मराठी माणसाला आता कुठेच स्थान राहिलं नसल्याचं सांगत ज्या दिवशी मराठी माणसाला 50 खोक्यांना विकलं त्या दिवसापासून मराठी माणसाचं स्थानही गमावलं गेल्याची खंत आव्हाड यांनी यावेळेला बोलून दाखवली. निवडणुकीत खुलेआम आमिष दाखवली जात असल्याबाबत त्यांना विचारलं असता बेशिस्तपणानं भाजपावाले वागत असून निवडणूक विभाग त्याकडे दुर्लक्ष करतोय. निवडणूक विभाग हे भाजपावाल्यांच्या हातचं बाहुलं असल्याची टीकाही त्यांनी केली. प्रत्येक कार्यकर्त्याला वाटतं की ही जागा आपल्यालाच मिळावी, त्यातून रुसवे फुगवे होत असतात, परंतु वरिष्ठ नेते त्यांची मनधरणी करतात. तुमच्या हिताचे निर्णय घेतले नाहीत म्हणून शरद पवार हे संकुचित आहेत असं म्हणावं लागत असल्याचं सांगत आव्हाड यांनी प्रफुल्ल पटेल यांच्यावरही टीका केली आहे.
आता प्रफुल्ल पटेल साहेबांची इच्छा होती 2004 साली आपण BJPबरोबर जाऊया, तेव्हा पवारसाहेब नाही म्हणाले. तेच प्रफुल्ल पटेल 2004मध्ये म्हणजे कुठलाही संकोच मनात न बाळगता त्या सिव्हिल एव्हिएशनचे मिनिस्टर झाले. माणूस संकोच कधी करतो? जेव्हा त्याला होणाऱ्या प्रकाराची लाज वाटते, जेव्हा त्याला होणाऱ्या प्रकाराने दुःख वाटायला लागतं, तेव्हा तो संकोचित होते ना की नको नको आपल्याकडनं काहीतरी चूक होते. हा संकोच हा मनाच्या मर्यादा दाखवत असतात. ह्यांना मर्यादाच नाहीत, हे सत्तेसाठी वाटेल ते करतील.